एक डॉक्टर म्हणून जगाकडे, समाजाकडे पाहत असताना स्टेथोस्कोप लागतो तो इथल्या माणसांमधला माणूस शोधण्यासाठी. स्टेथोस्कोप लागतो तो समाजातल्या भल्या वाईट गोष्टी पडताळण्यासाठी. स्टेथोस्कोप लागतो तो माणसां माणसांमधील कमी अधिकपणा आणि त्यातून आलेल्या आयुष्यातील वेगळेपणा धुंडाळण्यासाठी.
सगळ्या घटनेनंतर म्हणजे ज्याला आपण काहीतरी स्वतःची विचारधारा असलेले वाक्य की दुःखाप्रमाणे आनंदही आपल्याला कधी कधी अबोल करत आपल्या डोळ्यात पाणी आणतो, माझ्यासाठी तोच हा क्षण होता. आता हे वाक्य दुःखाप्रमाणे आनंदही, ते हे बरोबर आहे ना, दुःख कधी आपण दुःखाने रडतोच, परंतु आनंदाचा एक क्षण असतो त्यावेळीही आपल्याला रडायला येतं. ही ही जीवनचिंतनाची जी धारा आहे किंवा आत्मचिंतन जे आहे, आत्मपरीक्षण जे आहे, म्हणजे जगण्याविषयीचा सातत्याने विचार, आणि तो विचार साधा विचार नाही तर मौलिक विचार, ती विचारधारा जगण्यासाठी महत्त्वाची वाक्यरचना असते ती. आणि ही वाक्यरचना उडून काढून झालेली नाही की कोणाचे सुविचार बघून झाले, ती जगण्याच्या अनुभूतीतून आलेली आहे, जगण्याच्या आविष्कारातून आलेली आहे. आणि मुळात अस्वस्थ होणं म्हणजे एखादा जो साहित्यिक असतो तो जर अस्वस्थ झाला नाही तर त्याला एखादा विषय मांडता येत नाही. ती अस्वस्थता त्यांच्या लेखनामध्ये आहे. कारण जसं मी म्हटलं की समोरची व्यक्ती फक्त व्यक्ती नाही आहे, ती वेगवेगळ्या भावना, संवेदना, विचार या सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांच्यापर्यंत विश्वासाने आलेली असते. त्या विश्वासाला तडा जाऊ द्यायचा नाही, ही भावना तिथं महत्त्वाची असते. आणि म्हणून पराकोटीचा त्याग करत त्या पेशंटपर्यंत हे मनपूर्वक लिहिलेलं पुस्तक आहे, आतील विचारातून आलेलं पुस्तक आहे, माणसांशी एकरूप होऊन लिहिलेलं पुस्तक आहे. फक्त एका डॉक्टरचं पुस्तक नाही, डॉक्टर या भावनेतून आलेले वेगळे अनुभव या ठिकाणी आहेत, परंतु त्याचबरोबर हे माणसांच्या माणसांनी माणसांसाठी लिहिलेल्या, माणसावरती प्रेम करणाऱ्या माणसांनी लिहिलेल्या कथा आहेत. त्यामुळे एक सामाजिक बंधन सुद्धा याला जोडलेलं आहे. म्हणून या विचारातून जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा आपल्याला माणूस एका वेगळ्या धारेतून दिसणार, म्हणून हे पुस्तक वाचायला हवं. कारण आपल्या काही कन्सेप्ट असतात माणसांकडे बघण्याच्या, बऱ्याच वेळा हे पुस्तक वाचल्यानंतर ती धारा सुद्धा आपली बदलून जाईल, आपलं विजन बदलून जाईल माणसांकडे बघण्याचं.